आज मी आपल्यासाठी लूज मोशनच्या त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय घेऊन आले आहे. आपल्याला जर जुलाबाचा त्रास होत असेल तर यासाठी एका पात्रामध्ये 2 ग्लास भरून पाणी घ्या. यात फक्त 1 चमचा रोजच्या खाण्याचा जो जिरा आहे, जो आपण स्वयंपाकात वापरतो, तो जिरा टाकायचा आहे व हे छान उकळवून घ्या. आणि Loose motion होत असतील तर यामुळे आपल्या शरीरातील पाणी कमी होते, पोषक तत्व कमी होतात, म्हणूनच पाणी भरपूर प्यावे. दही, ताक, ॲपल सायडर व्हिनेगर, आले, खिचडी, भात, तूप अशा हलक्या पदार्थांचा आहारात समावेश करावा. हे पदार्थ पचायला जड आहेत, अशा पदार्थांचा वापर यावेळेस टाळावा. व तयार झालेले जे पाणी आहे यामध्ये 1 ग्लास नॉर्मल पाणी टाका व गाळून 1 ग्लास पाणी पिऊन घ्या. अवघ्या 5 मिनिटात लगेच फायदा जाणवतो. परंतु शरीरात जे पोषक तत्वांची कमी झालेली असेल, पाण्याची कमतरता झाली आहे, हे भरून काढण्यासाठी दिवसभरातून 3 वेळेस 1-1 ग्लास हे पेय पिऊन घ्यायचे आहे. यापासून पूर्णपणे आराम मिळेल. धन्यवाद.